जास्त जोरात चक्कर येते. गार्डनमध्ये शांतता आहे. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आता घड्याळ जवळपास 1 वाजून 15 मिनटं झालेले. आपल्या दादू अजून काय स्कूलमधनं आलेला नाही आणि कामावरले सर्व घरामधले. आणि सकाळी देवपूजेच्या वेळेस जाणवलं की वाती थोड्या राहिलेल्या आहे. फुलवाती बनवून घेतल्या आपण इथे. रोजच्या देवपूजेसाठी आपल्याला फुलवाती लागतात, तर फुलवाती बनवून घेतल्या आणि आता त्या इथे तुपामध्ये भिजवून आणि डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायच्या. म्हणजे मग आपल्याला रोजच्या देवपूजेसाठी घाई गडबड होत नाही आणि झटपट आपल्याला देवपूजेला घेता येतात. तर असे फुलवाती बनवले आहे आणि इथे स्टीलच्या भांड्यामध्ये छोट्या कढईमध्ये तूप वितळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पूर्ण अशा वाती बुडवून आणि मग आपण असं स्टीलच्या डब्यामध्ये सर्व एक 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 ठेवून आणि स्टोअर करून ठेवतो. म्हणजे मग आपल्याला देवपूजेच्या वेळेस अगदी सोपं पडतं. आता येईलच दादा, मग दादा आल्यानंतर आपण जेवणही करू. खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय. आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओला सुरुवात केलेली. नवीन शुभारंभ समजा तुम्ही. मध्ये मध्ये थोडासा मूड ऑफ झालेला होता व्हिडिओ, डेली व्हिडिओ बनवायचा. तर चला परत असाच छान छान सपोर्ट करा जसा अगोदर करत होते तसा. आता दादू येईल आणि मग आपण जेवणही करू. तर चला आपण इथे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये वाती भिजवून घेतोय. आणि आपला दादू पण आलेला आहे स्कूलमधनं. तो आता 8वीला गेला आहे, त्याच्यामध्ये त्याची आता सकाळची शिफ्ट आहे. त्याचे पप्पा घेऊन येतात.
मी शाळेत नाही पण रोज जातो, रोज येतो, रोज जातो, रोज येतो.
शाळेचा म्हणजे परत परत अनुभव घेत आहे.
जय महाराष्ट्र.
चांगली गोष्ट आहे ना. दादू आपला आता 8वीला गेला आहे, त्याच्यामुळे त्याची आता सकाळची 7 ते 12:30 स्कूल असते आणि त्यानंतर त्यांनी एलिमेंटरी घेतलेले आहे. त्याच्यामुळे त्याला येता येता आपल्याला जवळपास 1 वाजून 15 मिनटं होता आणि मग त्यानंतर आपण सोबत आता बसू आणि जेवण करू. तोपर्यंत आता तो फ्रेश होईल, कपडे वगैरे चेंज करेल. झालं आपलं आता हेही काम होत आलेलं आहे आणि मग लगेच आपण जेवण करू. तर चला आपल्याला आता जेवण करायचं आहे. दादाही फ्रेश झालेला आहे आणि इथे बघा शेंगा भाजून घेतलेला आहे. ओले शेंगा छान खरपूस भाजलेला आहे. हे बघा अशा मस्त. आणि इथे मँगोही मस्त कट करून घेतलेला आहे आणि जिलेबी आणली त्यांनी आता येताना. आणि आपण इकडे भेंडीची भाजी केलेली आहे, मस्त गरमागरम भेंडीची भाजी. दोघंही मुलांना भेंडीची भाजी खूप जास्त आवडते. तर चला आता जेवायला वाढते सर्वांना आणि त्यासोबत पोळ्या मस्त एकदम. असं काहीसा जेवणाचा बेत आहे दुपारच्या जेवणाचा. तर या जेवण करायला सर्व. चला रे दादू.
जेवण झाले आपले, त्यानंतर भांडे वगैरे आवरले आणि त्यानंतर आपलं थोडंसं ब्लाऊज कंप्लीट करायचं होतं. अगोदर शिवून झालेलं होतं आणि थोडं अगदी आपल्या फिटिंग टिपा आणि थोडंसं बाकी होतं ते कंप्लीट केलं. आणि आता एवढ्यातच मी आता त्यांना हुकं लावायचे होते ते लावले आणि असं छानसं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. सिम्पलच शिवलेलं आहे, मस्त एकदम. हे बघा छान असं फक्त फुल स्लीव्ज घेतलेलं आहे. असं काहीसं आपलं आता हे ब्लाऊज कंप्लीट झालेलं आहे. हे बघा मस्त बॅक साईड दाखवते मी तुम्हाला त्याची. अगोदर शिवून झालेलं होतं आणि थोडं बाकी होतं. एकाच वेळेला पूर्ण शिवणं काय होत नाही कारण एवढा वेळ आपल्याला मिळत नाही. तर हे बघा असं छान फक्त अशा लांब स्लीव्ज घेतलेल्या आहे. कॉटनची साडी आहे, मीशोवरनं मागवलेली, खूप छान साडी आहे. ती साडीही दाखवेल मी तुम्हाला एखाद्या दिवशी. आणि आपलं आता मस्त ब्लाऊज रेडी झालेलं आहे, ते एखाद्या दिवशी वेअर करूनच दाखवेल मी तुम्हाला. हे बघा छान आपलं ब्लाऊज कंप्लीट झालेलं आहे स्वतःच आपलं घरच्या घरी. इथे थोडा कपडा थोडा कमी पडलेला तर थोडा एक्स्ट्रा लावावा लागलेला फक्त. आणि अशी काहीशी आपली अशी बाही येईल त्याची, छान दिसते असे लांब स्लीव्ज. आणि आता वाजलेले घड्याळामध्ये जवळपास 4:30 वाजत आलेले आहे. तर चला आता आपण चहा बनवू मस्त छान छान. तर चला आपण आता इकडे चहाही ठेवून दिलेला आहे आणि त्यामध्ये गवती चहा टाकू. मस्त गवती चहा टाकलेला चहा प्यायला खूप मजा येते. भरपूर असं दूध टाकून आणि चहा प्यायला आवडतो सर्वांनाच. सर्वांसाठी आता चहा ठेवलेला आहे, चहा पिऊ. चहा बिस्किट, मुलं चहा बिस्किट खातील आणि आपण चहा पिऊ. आणि अशा थंड थंड वातावरणात असा एकदम मिल्की मिल्की चहा प्यायला मजा येते. तर चला आता थोडा वेळ कमी गॅसवर उकळू देते. जास्त उकळलेला चहा प्यायला आवडतो आमच्याकडे. तर आता कमी गॅस उकळू देते आणि मग नंतर आपण चहा घेऊ. इकडे कमीच गॅस करून देऊ आपण आणि कमी गॅसवर चहा उकळेल आपला मस्त एकदम छान छान चहा तयार होईल आपला. तर हे बघा छान उकळतोय चहा. तर चला आपण आता चहा आम्ही दोघांना घेतोय आणि मग नंतर मुलांनाही देते. मुलं आता फ्रेश होत आहे दोघं. बाहेर वातावरण पण इतकं सुंदर आहे ना, अशा वातावरणामध्ये चहा प्यायला तर अजूनच मजा येते. एकदम मस्त थंडगार वातावरण आहे, अजून पाऊस काय आलेला नाही. तर चला आपण आता चहा वगैरे घेतला आणि आपण आता फिरायला आलेलो इथं कॉलनीमध्ये आणि गार्डनमध्ये जाऊ. इथं कॉलनीमध्ये गार्डन आहे, तिथं थोडा वेळ मुलं खेळतील आणि मग जाऊ आपण घरी. गार्डनमध्ये गेल्यावर दाखवतील. इकडे विठ्ठल मंदिरही आहे, हे बघा छान. तर चला आपण आता इथे गार्डनमध्ये आलेलो आहे. बघू आता थोडाफार इथे व्यायामाचे पण आहेत, तर व्यायामही करू.
एक तिन्हीच्या तिन्ही खाऊन टाका. खाल्ली नाही.
स्लोली स्लोली, अगोदर स्लो स्लो आणि मग नंतर थोडं थोडं स्पीड वाढव. मग जात भरपूर जास्त झाडं वाढून गेलेले, कारण सारखा पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे पावसामुळे भरपूर झाडांना वाढ आहे. तरी मधून मधून कटिंग करत राहता ना ते झाडांची. हे बघा आता दोघं मुलं एक्सरसाइज करताय. मी केली थोडा वेळ. आणि हे बघा असं काहीसं असं गार्डन आहे मस्त, सर्वीकडे अशी हिरवळ आहे.
ओके.
ए थोडं हळू करा. ए दादू पाय किती लांब होत आहे बघ तुझे. मस्ती करताय का?
मस्ती चालते.
बस बस बस,
असं नाही.
हळू दादा, हळू हळू थोडस.
असं नाही ते खरं. एक एक येते.
एक एक याचंच ते व्यवस्थित करा. हा ए पाय खूप लांब जाता बरं का तुमच्या दोघांचे.
हळू कर ना मग एवढं फास्ट. ती काय म्हणती?
हा मग थोडंसं कमीच कर ना.
इथं लागल ते तिथं लागल. खरं. चला. धरून
ए हळू दादा, थोडं हळू. नाही बघा मुलांना कसं फास्ट करता येतं. मला साडीमुळे जास्त जोरात जमत नव्हतं.
खाली टाक. शुभेच्छा.
जास्त जोरात चक्कर येते. गार्डनमध्ये शांतता आहे, तर खेळू आपण झोका पण. आणि तर खूप गार्डनमध्ये गर्दी कमी राहायला लागली ना, असं खूप गर्दी नाही तर पहिले किती गर्दी असायची. एकदम शांतता आहे. मी ते झोक्याला नंबर लावा लागायचं मुलांना. एकदम शांतता राहते, जास्त काही कोणी एवढं येत नाही. आणि सर्वच बिझी, आता शाळा पण उघडलेली आहे, त्याच्या मुलांचा अभ्यास हे ते चालू राहतो. अधूनमधून सारखा पाऊस येतो, त्याच्यामुळे आम्ही छत्री पण आणलेली आहे. आणि दादा इकडे व्यायाम करतोय आणि आपली पूर्वा दीदी इकडे झोका खेळतीये. देऊ का झोका? देऊ मी? नाही, एवढं जोरात झोका आहे. <laughs> मला जास्त जोरात घेतल्यावर चक्कर येत होते. दादूने थोडा जोरात दिला तर. हे बघा छान झोका इकडे, आणि इकडे दोन लहान मुलं छान, त्यांचंही बघा ते केवढे जोरजोरात खेळत आहे. <laughs> त्यांचं पाय ना किती वरती जाते. तिकडे तिकडे बघ किती जोरजोरात खेळत आहे ते.
इथं डोकं लागते मला.
खेळता कमी आणि भांडता जास्त येते.
डायरेक्ट केला लागून गेलो. डायरेक्ट झाडाच्या.
जास्त शक्ती द्यावं लागते ना त्याला.
डोकं लागून जात.
हां, आणि उंची पण हाईट पण कमी, म्हणजे याची हाईट जास्त आहे आणि त्या याची हाईट जास्त आहे.
होय, मी आता त्याच्यावरती मी जातो ना ना अरे माझे पाय तोडून जातील, नको माझी तंगडी तोडून दिशी.
काय ग थकली? हा थकली?
नाही नाही खेळ.
पूर्वा दीदीला अजून आपल्या सुट्ट्या आहे, त्याच्यामुळे चालली मजा करायचं. ॲडमिशनची प्रोसेस झालेली आहे, आता लवकरच कॉलेज चालू होऊन जाईल तिचं. थोडे दिवस आहे ती रिलॅक्स.
मम्मी बघ.
हां ए हळूहळू करा, नाही जोरात सुरू होऊन जाता तुम्ही.
लप लप लप.
हे बघा किती छान झाड आहे गार्डनमध्ये आणि मुलं इथे व्यायाम करताय. अरे हा ते पाय काय म्हणतील का दादा? इतके नाटकं त्याचे, म्हणजे खेळायचं कमी व्यायाम कमी नाटकं जास्त चालतात. हळूहळू लागेल बरं का. यांचं काय चाललेलं आहे हे बघा, एका झोक्यावर दोघं. यांचं काहीतरी वेगळंच चाललंय.
त्याचेच पाय बसत नाही, तू कुठं त्याच्या पायावर बसला?
पायावर नाही बसलो, त्याचे पाय लांब आहे, मी त्याच्या पायांच्या मध्ये बसलोय.
जागा आहे का?
हा, आम्ही केलं होतं त्या दिवशी लय जोरात, डायरेक्ट त्या झाडाच्या पाणी
नाही खूप जास्त जोरात नका करू, पडून जाल.
क्रॉक्स निघून जातील तुझी हळू.
नाही पडणार आम्ही, आम्हाला येतं ते.
येतं ना, प्रॅक्टिस वाटतं त्यांना.
फिरव गोल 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 गोल. फुल जोरात कर डायरेक्ट.
तू एवढा एवढा साप पहिला आत्ता झाला का मग सांगतो का गल्लीत राहिला म्हणे. कोण रे तू? शहाणा आत्ता दिसायला लागला आणि वरून म्हणतो का तुम्ही जेव्हा राहत नव्हते तेव्हा.
लय भारी भांडत
जोरात कर, ती जवळ येते. अरे तू वर उभा आहे, तो कसं काय जोरात करेल?
ते, काय छान भांडता पाय ना तुम्ही. तुम्ही काय म्हणत होते ताई ते?
सिस्टम पाड देंगे क्या?
हा.
तुम्ही जेव्हा या गल्लीत राहिला असता ना तर काय तुझं कुठे येतो म्हणे.
म्हणजे ते मोठे आहे का तुम्हाला? तुम्ही लहान आहे, ते मोठे आहे. बघ बरं किती मोठे आहे ते.
ए बाई, ते चप्पल दे, मग चप्पल दे म्हणे. मला म्हणतो म्हणे तुम्ही जेव्हा राहत नव्हते मी कशा देऊ चप्पल?
डोकं थांबत नव्हतं ना.
हो का?
दीदीशी भांडतो काय रे?
कोणत्या?
या दीदीशी नाही ना?
नाही, माझ्या दीदी संगी भांडतो,
तुझ्या दीदीसोबत भांडतो का? असं नाही करत का रे असं करतो?
लय डेंजर भांडतो. अरे तू पण भांडतो ना?
का रे असं करतो?
माहित बहीण माझी बहीण मला मारते, मी पण मारेल ना बे.
हा बरोबर आहे ना. हो खरंच खरंच.
तेच कर ना बे.
तेच कर ना बे.
मला काय मी काय सुपरमॅन आहे.
तो तो पार फाटला ना तो कागद.
न अगं, कागद नाही काढला तर जास्त दिवस सायकल नवी दिसते.
हा, तिचा बार कलर गेला आता, ते कागद ठेवून काय उपयोग?
नाही ग, नवी सायकल दिसते ना मग कागद असला तर. तुम्ही तुमचा व्यायाम करा, चला. काय लहान पोरांसोबत भांडताय का?
हम तो जेवढे
त्यांना
अरे हा, तुम्ही लहान आहे, ते मोठे ना. काय मोठ्यांसोबत भांडताय?
दोन मोठे बोलत असताना लहान
काय काय रे तुला तुला चाकांची गरज नाही का दोन्ही?
लहानांनी बोलू, ते मोठे आहे.
काय रे, तू तू काढून टाक.
काय रे, चालले का? हा.
तुम्ही गल्लीतच राहता, कशाला जाता? खेळा, आमच्या आधीपासून खेळता एवढा वेळ. थांबा आता.
थांबा थोडा वेळ. काय रे, असे करता?
अरे.
ए, जास्त हवा सुटली, जायचं घरी? चला, पाऊस येऊ शकतो कारण पावसाचं वातावरण आहेच. आपण छत्री पण आणलेली आणि आपण आता घरी जाऊया. तर चला, आता व्हिडिओचं इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.
ती छत्री आपल्याला पाऊस आला तर उघड्यासाठी आणलेली, तुला बॅटिंग करायला नाही आणलेली.